डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान संचलित बौद्ध वधूवर सूचक मेळावा गेले पाच सहा वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानमार्फत आपण भरवत असतो. शंभरहून अधिक विवाह आपण या ठिकाणी जुळवलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्यांचे संसार आज चालू आहेत. इथून पुढेही आपला प्रयत्न असाच राहणार आहे. आज जो वधूवर सूचक मेळावा आपण आयोजन केलेलं आहे त्या वधूवर मेळाव्यामध्ये जवळजवळ अडीचशे ते तीनशे जणांची नोंदणी झालेली आहे. त्याच्यातून जे ज्यांचे विवाह ठरतील ते मे महिन्यामध्ये आपण सामुदायिक विवाह सोहळा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानमार्फत करणार आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचा कायमच एक सामाजिक वाटा म्हणून असे विविध उपक्रम आपण राबवत असतो. गणेश भाऊ वावळ स जे प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत ते नेहमीच या कार्यांमध्ये सहभागी असतात. या पुढच्या काळात देखील त्यांना त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा.